नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम टेस्टी, कुरकुरीत आणि सगळ्यांच्या आवडीची अशी Kothimbir Vadi. आपल्या गावरान चवीची ही रेसिपी बघून तुमच्या तोंडालाही नक्की पाणी सुटेल. चला तर मग लगेच सुरुवात करूया. आता या ठिकाणी पाहू शकता मी एक अख्खी कोथिंबीरीची जुडी घेतली आणि आता मी ती साफ करून घेते. मी व्यवस्थित त्याचे देठ काढलेत आणि कोथिंबीर आणि त्याचे देठ वेगवेगळे करून घेतलेत. कोथिंबीरीची जुडी स्वच्छ होती त्यामुळे मला निसायला जास्त त्रास नाही झाला. त्यानंतर मी जे देठ काढलेली कोथिंबीर आहे ती स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली आहे या ठिकाणी. आणि आता आपल्याला ते पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढं पाणी याच्यातून काढून घ्या आणि कोथिंबीर सुटसुटीत करा. त्यानंतर आता आपण ही कोथिंबीर एकदम व्यवस्थित बारीक चिरणार आहोत. आता या ठिकाणी मी खूप बारीक कोथिंबीर कापली आहे. कोथिंबीर कापल्यानंतर ती कोथिंबीर फुलते, त्याच्यामुळे आपल्याला ते ठेवण्यासाठी एक मोठं ताट लागणार आहे किंवा एक मोठं भांड्याची गरज लागणार आहे. तर या ठिकाणी मी परात घेतली आहे ती पूर्ण कोथ कापलेली कोथिंबीर ठेवण्यासाठी, जसं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण मिरचीची पेस्ट बनवणार आहे. त्यासाठी मी इथे आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यानंतर पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्यात. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा जिरे ॲड करते. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करते, एक चमचा, तुम्ही कमीही करू शकता थोडीशी. त्यानंतर मी एक चमचा गरम मसाला ॲड केला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्याकडे असेल लाल मसाला वगैरे तो ॲड करू शकता. या ठिकाणी मी लाल मसालासुद्धा ॲड केला आहे. त्यानंतर आता मी ते पूर्ण वाटण मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला पूर्ण बारीक करून त्याची पेस्ट बनवा. थोडंसं पाणी ॲड करून त्याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या. आता या ठिकाणी जे मी कापलेली कोथिंबीर होते त्यामध्ये आता मी जवळजवळ पाच चमचे बेसन पीठ ॲड करते. इथे माझ्याकडे बेसनाचं माप घेण्यासाठी चमचा आहे आणि वाटी नाही आहे, त्यामुळे मी इथे पाच चमचे ॲड केलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जवळजवळ दोन कप किंवा दोन वाट्या बेसन पीठ ॲड करू शकता आणि जर तुम्हाला कमी वाटलं बेसन पीठ ॲड केलेलं तर तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा वरती ॲड करू शकता. तुम्ही तुमच्या अंदाजानुसारही बेसन पीठ ॲड करू शकता कमी जास्त प्रमाणात. तर आता हे आपलं जे मिश्रण आहे कोथिंबीर आणि बेसन पीठ ते व्यवस्थित मी एकजीव करून घेते. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेसन पीठ सगळीकडे पसरलं पाहिजे आणि व्यवस्थित ते एकजीव झालं पाहिजे. मला या ठिकाणी थोडं बेसन पीठ अजून कमी पडलेलं तर मी सहावा चमचासुद्धा ॲड केला, तुम्ही पाहू शकता, आणि सातवाही केला. तर अशा प्रकारे आपल्याला कमी जास्त प्रमाणात घ्यावं लागेल जर तुमच्या अंदाजानुसार. पीठ जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि व्यवस्थित मापात झालं पाहिजे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तुम्ही दोन चमचे किंवा अडीच चमचे मीठसुद्धा ॲड करू शकता तुमच्या अंदाजानुसार. त्यानंतर मी याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती मिरचीची ती ॲड करते. ही लाल मसाल्यामुळे तिला लाल कलर आलेला आहे थोडासा, त्यामुळे ही पेस्ट थोडीशी लालसर झाली आहे. आणि आता ही संपूर्ण पेस्ट मी याच्यामध्ये ॲड करते आणि आता हे मिश्रणसुद्धा आपल्याला परत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने मिश्रण एकजीव केल्यानंतर काय होतं की ते मिश्रण खूप व्यवस्थित तयार होतं आणि एकजीव होतं आणि घट्ट होतं आणि त्यामुळे आपल्याला वडीला शेप द्यायला व्यवस्थित अंदाज येतो. म्हणून आपल्या भारतातल्या ज्या सर्व गृहिणी आहेत त्या शक्यतो हाताचाच वापर जास्त करतात, जेणेकरून जेवणामध्ये सुद्धा स्वाद वाढतो आणि जेवण बनवताना किंवा काही डिशेस बनवताना आपल्याला त्या व्यवस्थित बनवता येतात. ही आपली एक पारंपरिक पद्धत आहे. आता या ठिकाणी मी सफेद तीळसुद्धा ॲड केलेत. सफेद तीळ मी प्रत्येक वड्यांच्या रेसिपीमध्ये ऑलमोस्ट you वापर करते, कारण की सफेद तीळ वापरल्यामुळे वड्या खूप खुसखुशीत होतात आणि सफेद तीळ खाण्यासाठी पण खूप पौष्टिक असतात. मिरचीची पेस्ट, चण्याचं पीठ, मीठ आणि सफेद तीळ हे पूर्ण मिश्रण ॲड केल्यानंतर आपण हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता एकजीव अशा पद्धतीने करायचं की त्याचा पूर्ण आपण जसं चपातीचं पीठ मळतो आणि त्याचा गोळा बनवतो तसंच आपल्याला हे एकजीव करून आपल्याला त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही जेव्हा याचा गोळा बनवता तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत राहावं लागेल, कारण की जेव्हा आपण पीठ ॲड करतो आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे सगळं साहित्य ॲड करतो तेव्हा तर त्याच्यामध्ये लवचिकपणा येतोच, पण थोडीशी पाण्याची सुद्धा गरज असते. त्यामुळे आपण काय करायचं की थोडं थोडं पाणी मध्ये मध्ये ॲड करत राहायचं. आता इथे पिठाचं प्रमाण थोडं कमी झालं आहे, त्यामुळे मी अजून थोडेसे दोन चमचे तीन चमचे पीठ एक्स्ट्रा ॲड केलं आहे कमी जास्त पद्धतीने. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी ते एकजीव करून घेते आणि आता ते सुक्कं झालं आहे त्यामुळे मी जे वाटण होतं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि तेच पाणी आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यामुळे काय होणार की लवचिकपणा येतो आणि मग ते पीठ मळायला आपल्याला सोपं होतं. ते पूर्ण मिश्रण आपण व्यवस्थितपणे एकजीव करू शकतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मिश्रण किती व्यवस्थित एकजीव होतंय. आता असा मी पूर्ण मिश्रण मिक्स करून गोळा बनवून घेतलाय आणि हाताला आता मी तेल लावते, कारण की आपण जेव्हा त्याचं त्याला आपण शेप देतो वडीसाठी तेव्हा आपल्याला हाताला तेल लावल्यामुळे तो शेप व्यवस्थित देता येतो आणि हाताला ते मिश्रण चिटकत नाही, म्हणजे असं ते मिश्रण हातातच राहत नाही, त्याची व्यवस्थित वडी बनते किंवा व्यवस्थित शेप येतो त्याला. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही वडी बनवाल, वडीचा आकार द्याल मोठा, तेव्हा तुम्ही हाताला आधी तेल लावून घ्या. आता या ठिकाणी एवढ्या गोळ्याच्या मी जवळजवळ सहा वड्या बनवल्यात, अशा मोठ्या मोठ्या. आता या सहा वड्या आपल्याला वाफवायला ठेवायच्यात वाफेवर. आता हे माझं वाफेचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी वड्या वाफवणार आहे. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि गॅस चालू केला आहे आणि आता गॅसवर मी त्या वड्या ठेवते. माझ्याकडे या ठिकाणी दोन वाफेची भांडी आहेत, तर त्यामुळे मी या दोन्हींमध्ये ते वड्या ज्या आहेत त्या ठेवल्यात आणि आता त्या वाफेवर वाफवते. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी मी या वाफवायला ठेवल्यात. आता हे फक्त वाफेवर वड्या वाफणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी कसं चेक करते. तर मी एक सुरी त्या वड्यांमध्ये घालून चेक करते की वड्या व्यवस्थित वाफेवर शिजल्यात की नाही. आणि आता त्या गरम गरम वड्या मी हातानेच खाली काढून घेतल्यात.
गरम वड्यांचा एवढा काही चटका लागत नाही, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. त्या तुम्ही व्यवस्थित गृहिणी आहेत तर तुम्ही काढूच शकता एवढ्या. आता या ठिकाणी मी तीनच वड्या काढून घेतल्यात आणि राहिलेल्या तीन वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे स्टोअर करून, कारण की मला त्या उद्या बनवायच्या. आता मी अशा बारीक बारीक पद्धतीने वड्या कापल्यात. जितक्या तुम्ही बारीक वड्या कापणार तितक्या त्या क्रिस्पी होणार आणि जितक्या तुम्ही जाड कापणार तितक्या त्या थोड्याशा मऊसर होणार. आता या ज्या वड्या तुम्ही पाहता या तयार झाल्यात. त्या दिसायला जितक्या सुंदर आहेत तितक्याच खाण्यासाठी कुरकुरीत आणि टेस्टी झाल्यात. ह्या वड्या तुम्ही जेवणासोबत किंवा चहासोबत सुद्धा नाश्त्याला खाऊ शकता. तर मंडळी तुम्ही पाहू शकता तयार झाली आहे आपली एकदम कुरकुरीत झणझणीत आणि टेस्टी अशी KothimbirVadi. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीत भेटूया, तोपर्यंत आनंदात राहा आणि टेस्टी खा. आणि हो, जर अजून काही खास पारंपरिक रेसिपीज बघायच्या असतील तर मला नक्की कळवा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणखी एक भन्नाट रेसिपी घेऊन येणार.